काय काय म्हणलं तू जरांगे पाटलाला काय?
हा, जरांगे पाटलाला कधी गोळ्या घालायच्या हे मला सांग.
तू घालणार आहेस का?
मी स्वतः वैयक्तिक घालतो. मी माझं नाव दे आणि बातमीमध्ये पेपरमध्ये बी दे आणि बातमी बी दे. कुठं द्यायची, कुठं द्यायची बातमी माहिती का तुला?
हा, काय करणार तू पाटलाला?
ABP news, कुठं हे ते न्यूज, न्यूज चॅनल, सगळ्या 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 बातम्या दे माझ्या.
नाही, काय करणार तू पाटलाला काय करणार आहेस तू?
मी जरांगे पाटला जीवच मारतो.
बर, चालतंय.
हा, चालतंय ना?
चालतंय ना, तुझ्या तुझ्या मनाने.
तुझं दैवत नाही, तुझं दैवत नाही, तुझी जाती इकडे, त्याच्यामुळं तुझं दैवत नाही ना. तुला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांभाळलं नाही, त्यांचा अभिमान नाही तुला, किंवा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभिमान नाही. फक्त जरांगे पाटलाचा अभिमान आहे ना तुला.
मला सगळ्या महापुरुषांचा अभिमान आहे आणि मला पाटलाचा बी अभिमान आहे, कळलं?
तुला फक्त जरांगे पाटलाचा अभिमान आहे ना. हा, धान्या नाही मुंड्या म्हणायचं,
चालते चालते चालते
धन्याच म्हणायचं, पण धन्याच म्हणायचं. हा, धन्या धन्याच असतो आणि वाल्या वाल्याच असतो, एवढं लक्षात घे.
चालते आता चालते. ठेवू का? ठेवू का? ठेवू?
हा, ठेव नाही, ठेव नाही. चल, मी बोलतो तेवढंच खरं.
चालते चालते चालते. ठेवू का?
खरं होतंय का नाही तेवढंच बघ.
ठेवू का आता?
हा, ठेवायचा विषय नाही बापड्या. तुम्ही.